शेतकरी मित्रांनो, कांदा फुगवत असताना झिरो बावन्न चौतीस झिरो बेचाळीस सत्तेचाळीस याविषयीचा आजचा टॉपिक आहे. कुठल्याचे रिझल्ट चांगले येतील, कुठल्याचे रिझल्ट येण्यासाठी किती दिवस लागतील आणि रिझल्ट येत असताना रिझल्ट किती दिवसापर्यंत येत राहतील. आणि कांदा पिकामध्ये मी बऱ्याच जणांना झिरो बावन्न चौतीससुद्धा सांगितलेलं आहे, झिरो बेचाळीस सत्तेचाळीससुद्धा सांगितलेलं आहे. तर यापैकी कुठलं बेस्ट आहे असं शेतकरी बांधवांचा मला कमेंट आला की कोणतं घेऊ. चला म्हणलं आपल्या शेतकरी बांधवांना या विषयीचा व्हिडिओ बनवू. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मिंडे, सचिन मिंडे कृषीमित्र या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, कांदा पीक म्हणलं की सगळ्यांना आता यावर्षी धास्तीच बसलेली आहे, तरी पण कमी खर्चामध्ये कशा पद्धतीनं शेतकरी बांधवांना कांद्याची फुगवण करता येईल आणि फुगवण घेत असताना काही जे वॉटर सोल्युबल खतं आहेत, जे वॉटर सोल्युबल पाण्यात विरघळणारे जे विद्राव्य खतं आहेत त्या खतांविषयीची आज आपण चर्चा करणार आहे. त्याच्यामध्ये मी बऱ्याच जणांना बारा एकसष्ट सांगत असतो, एकोणावीस एकोणावीस सांगत असतो, त्याच्यानंतर झिरो बावन्न चौतीस सांगत असतो, लास्ट स्टेजला झिरो बेचाळीस सत्तेचाळीस सांगत असतो, झिरो झिरो पन्नास सांगत असतो. परंतु शेतकरी मित्रांनो, हे करत असताना आज आपण दोन जे वॉटर सोल्युबल आहे त्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस आणि झिरो बेचाळीस सत्तेचाळीस याच्यामधलं एन पी केचं जर बघितलं, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे याचं जर पर्सेंटेज जर बघितलं तर झिरो बावन्न चौतीसमध्ये झिरो टक्के नायट्रोजन, बावन्न चौतीस बावन्न टक्के फॉस्फरस आणि चौतीस टक्के पोटॅश असे कॉम्बिनेशनचं विद्राव्य खत बनवलेलं आहे. बरेच शेतकरी बांधव वापरतात, कांदा पिकात त्याचे चांगले परिणामसुद्धा येतात. त्याच्यानंतर दुसरं जे आहे ते झिरो बेचाळीस सत्तेचाळीस याचा जर एन पी केचा विचार केला तर याच्यामध्ये झिरो टक्के नायट्रोजन, बेचाळीस टक्के फॉस्फरस आणि सत्तेचाळीस टक्के पोटॅश अशा पद्धतीचे हे ऑक्साईड फॉर्ममधलं हे विद्राव्य खत आहे. तर याच्यामध्ये बरेच शेतकरी बांधवांना हा प्रश्न पडतो की झिरो बावन्न चौतीस द्यायचं की झिरो बेचाळीस सत्तेचाळीस द्यायचं. दोन्ही खतं चांगले आहेत, नाव ठेवायला कुठेच जागा नाही, परंतु आपण जे ज्या पिकाला हे खत वापरतोय किंवा ज्या स्टेजला वापरतोय हे महत्त्वाचं आहे. आता मी तुम्हाला उदाहरण देताना कांदा पिकाचं देतो. साधारणपणे कांदा पीक एक साठ पासष्ट दिवसाच्या पुढचं आहे, लाल कांदा असेल किंवा गावठी कांदा एक सत्तर ऐंशी ऐंशी दिवसाच्या दरम्यानचा असेल त्यावेळेस आपण कांदा फुगवणीला खऱ्या अर्थाने सुरुवात होत असतो. सुरुवातीची जी स्टेज आहे किंवा सुरुवातीचा जो कालावधी आहे याच्यामध्ये कांद्याची कांदा रुजवणं असेल जमिनीमध्ये किंवा कांदा रोमणं म्हणतो आपण त्याला, ते ला लागवड झाल्यापासून साधारणपणे साठ पासष्ट दिवसाचा जो कालावधी आहे ते कांद्याची वाढ, कांद्याच्या पातींची संख्या, कांद्याची मान आणि कांद्याची मुळी याच्यावरती आपण काम करत असतो. पण साठ पासष्ट दिवसाच्या नंतरचा कालावधी किंवा उन्हाळा कांदा असेल, गावठी कांदा, रांगडा कांदा असेल याच्या सत्तर पंच्याहत्तर ऐंशी दिवसाच्या नंतरचा जो कालावधी किंवा त्या दरम्यान आहे त्या दरम्यान आपण काय करत असतो, कांदाची जी साईज आहे ती साईज आपण होण्यासाठी का काम करत असतो.
त्याच्यामध्ये मी बऱ्याच जणांना झिरो बावन्न चौतीस सोडायला सांगतो. काही शेतकरी बांधव झिरो बेचाळीस सत्तेचाळीस सोडतात, काही जण बारा एकसष्ट सोडतात. वेगळ्या स्टेजनुसार बरोबर आहे, पण ह्या स्टेजमध्ये झिरो बावन्न चौतीस बेस्ट की झिरो बेचाळीस सत्तेचाळीस बेस्ट, या दोघांमधले आज आज आपल्याला कम्पेअर करायचं आहे. त्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीसमध्ये काय काय असतं, एन पी केचं कॉम्बिनेशन मी सांगितलेलं आहे. झिरो बेचाळीस सत्तेचाळीसमध्ये त्याचं पर्सेंटेजसुद्धा सांगितलेलं आहे. हे करत असताना कांदा पिकाला झिरो बावन्न चौतीस जर दिलं तर काय होईल आणि झिरो बेचाळीस सत्तेचाळीस दिलं तर काय होईल. आता झिरो बावन्न चौतीससुद्धा बावन्न टक्के फॉस्फरस आणि चौतीस टक्के पोटॅश आहे. झिरो बेचाळीस सत्तेचाळीसमध्ये सुद्धा बेचाळीस टक्के फॉस्फरस आणि सत्तेचाळीस टक्के पोटॅश आहे. आता हे जे झिरो बावन्न चौतीस आहे, हे जेव्हा आपण कांद्याला पासष्ट सत्तर किंवा ऐंशी दिवसाच्या दरम्यान देत असतो, हे दिवस का वेगळे सांगितले? लाल कांद्याचे दिवस कमी असतात, रांगडा कांद्याचे त्याच्यापेक्षा थोडे जास्त असतात. आणि जो उन्हाळा कांदा आहे, ज्या ज्याला गावठी कांदा म्हणतो, ज्याच्या आता लागवडी चालू आहेत किंवा झाल्यात बऱ्याच जणांच्या, पंचवीस तीस दिवसाचा कांदासुद्धा काहींचा गावठी झालेला आहे. तर ह्यानुसार मी दिवस हे सांगितलेले. तर त्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस दिल्यानंतर कांद्याची जे कांद्याला ते जे झिरो बावन्न चौतीस आहे हे किती वापरलं पाहिजे, महत्त्वाचा मुद्दा येतो. तर साधारणपणे आपण ते एकरी पाच किलोपर्यंत वापरायला काही हरकत नाही. हे जे दिवस सांगितलेले या दिवसामध्ये आपण एकरी पाच किलो वापरलं पाहिजे. आता बावन्न चौतीस दिल्यानंतर काय होईल, बावन्न चौतीस दिल्यानंतर त्याचं जे रिलीजिंग आहे, म्हणजे ते पिकाला लागू पडण्याची त्याचा जो स्पीड आहे किंवा त्याची जी प्रक्रिया आहे ती थोडीशी स्लो आहे. कशाच्या कम्पेअर, तर झिरो बेचाळीस सत्तेचाळीसच्या कम्पेअर कमी आहे. मग कांदा पिकाला जर झिरो बेचाळीस सत्तेचाळीस दिलं तर काय होईल, ते फास्टली लागू होईल. जेव्हा आपला कांदा पासष्ट सत्तर ऐंशी दिवसाचा असेल वेगळ्या सीझनचा, तर त्यावेळेस आपण झिरो बावन्न चौतीस दिलं तर ते स्लो रिलीजिंग होईल. एकतर आपला जो कांदा आहे तो कांदा, सगळे कांदे काही एकसारखे नसतात. झिरो बावन्न चौतीस जेव्हा आपण देतो तेव्हा ते लागू होण्याला सात आठ दिवस लागतात. म्हणजे सात आठ दिवसाच्या दरम्यान ते लागू होतं, आपल्याला रिझल्ट यायला किंवा त्याचे जे आपण जे खत दिलेलं आहे साधारणपणे एकरी पाच किलो झिरो बावन्न चौतीस दिलेलं आहे, ते देण्यासाठी आपल्याला ते जे रिझल्ट आहे ते रिझल्ट डोळ्यांनी दिसण्यासाठी साधारणपणे आठ दिवस एक आठवडा तरी जातो. पण याचा जर कम्पेअर विचार केला झिरो बेचाळीस सत्तेचाळीसचा, तर जे झिरो बेचाळीस सत्तेचाळीस आहे हे दिल्यानंतर आपल्याला चार ते पाच दिवसामध्ये त्याचे रिझल्ट जाणवतात. आता प्रश्न येतो कांद्याला झिरो बावन्न चौतीस द्यावं की झिरो बेचाळीस सत्तेचाळीस द्यावं. मी माझं मत सांगतोय, ज्याला जे वापरायचं किंवा बाकीचेही काही तज्ज्ञ लोक असतील त्यांच्या पद्धतीने तुझं सुद्धा तुम्ही वापरू शकता. पण जे मी प्रयोग करतो शेतामध्ये की जे माझ्या घरी वापरतो ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. तर झिरो बावन्न चौतीस दिल्यामुळे काय होते की मी तुम्हाला अगोदरही सांगितले की कांदा एकसारखा नसतो. काही कांदा छोटा असतो, काही मोठा झालेला असतो, काहींची पाती संख्या जास्त असते, काहींची मान जाड असते, काहींची मान पातळ असते, काहींचा सोट तयार झालेला असतो.
त्याच्यानुसार आपण जर का झिरो बावन्न चौतीस दिलं तर ते स्लो रिलीजिंग होतं, म्हणजे सगळ्या कांद्याला ते लागू होईल. मोठा कांदा आहे त्याची साईज मोठी व्हायला तयार होईल, जो छोटा कांदा आहे त्याची साईज व्हायला तयार होईल, म्हणजे ते लवकर संपून जाणार नाही. कांद्याला दिल्यानंतर ते जे आहे त्याचं जे अपटेक आहे ते लवकर संपून जाणार नाही. आणि परिणामी काय होईल की तो जो जमिनीमध्ये आपले सगळे जे कांद्याची जी रोपं लावलेली त्या सगळ्यांना ते स्लोली रिलीज असल्यामुळं हळूहळू त्याच्या त्याच्या स्टेजनुसार काय होईल की ते लागू पडेल आणि जो मोठा कांदा आहे किंवा स वेगवेगळ्या साईजचे कांदे ते आपापल्या पद्धतीनं ते अपटेक करतील आणि अपटेक झाल्यानंतर काय होईल की तो जो कांदा आहे तो कांदा त्या त्या पद्धतीने त्याच्यामध्ये उ-, उपलब्ध असणारे मानेमध्ये, पातीमध्ये, पातींची संख्या आणि मुळी किती ॲक्टिव्ह आहे याच्यानुसार त्याची साईज ते तयार क-, कराल. हे झालं झिरो बावन्न चौतीसच्या याच्यामध्ये. आता ह्या स्टेजला हे सांगितलेले दिवस आहे याच्यामध्ये जर आपण झिरो बेचाळीस सत्तेचाळीस जर टाकलं किंवा झिरो बेचाळीस सत्तेचाळीस दिलं, आता त्याच्यातला पहिला मुद्दा येतो झिरो बेचाळीस सत्तेचाळीस किती वापरावं, तर जे आपण झिरो बावन्न चौतीस मी एकरी पाच किलो सांगितले याच्या कम्पेअर आपण झिरो बेचाळीस सत्तेचाळीस हे साधारणपणे अडीच ते तीन किलो प्रति एकर दिलं गेलं पाहिजे. हे ऑक्साईड फॉर्ममध्ये असतं आणि ऑक्साईड फॉर्ममध्ये असल्यामुळे काय होते त्याचं जे अपटेक आहे ते अपटेक फास्ट होतं. याच्यामध्ये पुन्हा एक प-, प्रश्न येतो की त्याच्यामध्ये बा बेचाळीस टक्के फॉस्फरस आहे आणि सत्तेचाळीस टक्के पोटॅश आहे. जेव्हा आपला कांदा लास्ट स्टेजला असेल याच्यानंतर कांदा काढायला आला तरी चालेल, शेवटचं पाणी द्यायचं आहे आणि त्यावेळेस जर आपण बेचाळीस सत्तेचाळीस दिलं तरी चालेल. पण जर का कांद्याला अजून दोन तीन पाणी बसणार असतील तर त्यावेळी बेचाळीस सत्तेचाळीस देऊ नका. बेचाळीस सत्तेचाळीस देताना झिरो बेचाळीस सत्तेचाळीस देताना साधारणपणे आपण अडीच ते तीन किलो पर प्रति एकरी ते दिलं गेलं पाहिजे, पाण्यातूनच दिलं गेलं पाहिजे, जमिनीतून दिलं गेलं पाहिजे. याचा परिणाम काय होईल की कांद्याची साईज आहे ती फटकन ओढून येईल, कांद्यातला अन्नरस आहे तो खाली उतरेल आणि कांदा आपला परिणामी ओढून येतं, ज्याला म्हणतो ओढ म्हणतो, ताण बसल्यावरती जशा पद्धतीनं होते तशा पद्धतीने त्याच्यामध्ये आपल्याला ते जाणून येईल आणि कांदा लवकरात लवकर काढण्यात येईल. म्हणजे आपली स्टेज कुठली आहे, कांद्याचे बाजारभाव किती स्टेजला आहे, आपण कुठलं पाणी देतोय, कांदा कुठल्या स्टेजला आहे किंवा काढणीला किती दिवस आहे, याच्यानुसार आपल्याला काय करायचं आहे झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो बेचाळीस सत्तेचाळीस हे वापरायचे आहे. अशा पद्धतीनं आपण कांदा पिकामध्ये आणि बाकीचे जे भाजीपाला पिकं आहे याच्यामध्ये सुद्धा याचा वापर करू शकता. माझा एक शेतकरी बांधवांचा फोन आला होता आणि त्या फोनला अनुसरून मी आजचा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो आणि या व्हिडिओबद्दल जर काही आपली शंका असतील, काही कमेंट असतील तर नक्की मला कमेंट करून विचारा मित्रांनो. याच्या बाबतीचा किंवा बाकीचे जे ग्रेड आहे या बाबतीचे व्हिडिओ मी नक्की बनवत राहील. चला आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.